Bawankule साहेब.
आजच्या या बिला संबंधाने आजच्या या बिलावर माननीय सन्माननीय सदस्य संजय गायकवाडजी, सन्माननीय वरिष्ठ सदस्य अतुल भातखळकरजी, माननीय अभिजित पाटीलजी यांनी काही सूचना या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर या बिलाच्या मागे एवढाच उद्दिष्ट आहे की आपल्याला जी काही IGR नंतर जे तीन महत्त्वाचे विषयामध्ये आहे, एक रिफंड केसेस आहे, ज्या रिफंड केसमध्ये कधीकधी खाली मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होऊन शासनाचा कधीकधी नियमानुसार करतात, कधीकधी नुकसानी होतं आणि त्यामुळं शासनाने नक्की तपासलं पाहिजे की IGR किंवा त्यांचे DIGR यांनी जे काही मुद्रांक शुल्क आकारलं किंवा जे काही त्या ठिकाणी मुद्रांकाच्या केसेसमध्ये निर्णय केले ते मुद्रांक कायद्यानुसार योग्य आहे की नाही. आणि त्यामुळे एक प्रशासकीय त्या ठिकाणी भीतीसुद्धा या ठिकाणी राहणार आहे की बाबा सरकारकडे गेलं तर सरकारच्या चेक करेल आणि त्यामुळं एक तर ते त्या ठिकाणी आपण एक त्यानंतर जी अपील येतं, अपीलमध्ये कळतं खालच्या अधिकाऱ्यांना की हे मंत्र्याकडे गेलं किंवा शासनाकडे गेलं तर या ठिकाणी आपल्या तेव्हा हायकोर्ट तुट्या काढतातच, हायकोर्ट ऑर्डर देतातच, पण त्याकरता जो 3-3, 4-4 वर्षाचा, कारण हायकोर्टमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खूप केसेसचं त्या ठिकाणी लोड आहे, त्यामुळं रिफंड केसेस असतील, कमी मुद्रांक शुल्क भरलं त्यावर अपील्स असतील, ॲडज्युडिकेशनमधील कमी व्हॅल्युएशन असणारे अपील्स असतील, यामध्ये अतुल भातखळकरजी आपण याचा अभ्यास केला आणि अनेक याच्या संघटनांनी मागणी केली आहे की आम्हालासुद्धा या ठिकाणी या केस जसं अर्धन्यायिक प्रकरणामध्ये शासनाला अधिकार आहे तसे अधिकार या ठिकाणी या दिले पाहिजे. तसेच या छोटे छोटे जे लोक आहेत, काही लोक हायकोर्टाची पायरी चढू शकत नाही, कधीकधी फार छोट्या छोट्या केसेस असतात, त्यांना शासन तातडीनं नाही फायदाच होतो याच्यामध्ये, नुकसान नाही होत. त्यामुळं IGRकडे जे या ठिकाणी प्रलंबित केसेस आहे त्याकरता मी एकच सांगतो अतुल भातखळकरजी, हा बिल आणण्यामागे हा उद्दिष्ट आहे की शेवटी IGRकडे काय झालं हे डायरेक्ट उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी माहिती होतं आणि उच्च न्यायालयाचे कितीतरी वेळा स्ट्रक्चरही पास होतात. खूप वेळा आपल्या विभागाला स्ट्रक्चरही पास झाले आहे, काही काही ते स्ट्रक्चर इतके भयंकर आहे की आपण आता या ठिकाणी त्याची चर्चा करू शकत नाही, ती प्रशासकीय बाब आहे. हायकोर्टाच्या काही निकालानंतर असे असे स्ट्रक्चर पास झाले आहे की शासनानंतर त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन केलं आहे आणि ते इंटरव्हेन्शन करताना त्या ठिकाणी गंभीर बाबी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं याच्यामध्ये थोडा पक्षकारांना कमी त्रास व्हावा, त्यांना खर्च कमी लागावा.
पायरी तयार करताय, तर त्या मंत्री लेवलला या प्रकरणांचा निपटारा किती दिवसात किंवा किती महिन्यात लागू शकतो, असं काही बंधन करता येईल का?
याच्यामध्ये आपलं तसंच अर्धन्यायिक केसमध्ये IGRच्या केसच्या अपीलचा निर्णय 90 दिवसातच दिला पाहिजे, 90 दिवसाच्या आत त्याचा निकाल लागला पाहिजे असा या ठिकाणी अर्धन्यायिक प्रकरणामध्ये त्या ठिकाणी तरतूदच आहे. आपण उलट याच्यामध्ये जर वाटलं या बिलामध्ये ती तरतूद पुन्हा करू की सुधारणेचं टाकू, जसं आपलं सूचना आहे, अतुल भातखळकरजी सूचना आहेत. अतुलजी, आपण त्या ठिकाणी शासनाकडे या सुधारणा जी आपण मांडलेली आहे माननीय भास्कर जाधवजी आणि अतुल भातखळकरजी, की आपण ज्या उद्दिष्टाने हे आपल्याला अधिकार घेतो आहे ते उद्दिष्ट सफल झालं पाहिजे, नाहीतर मग का आपण आपल्याकडे अधिकार घेतले ना येरे माझ्या मागल्या, तसं नको. तर आपण 90 दिवसाचा एक त्या ठिकाणी पिरियड टाकू की IGRकडली अपील जर आपल्याला निकाली काढायची असेल तर 90 दिवसातच ती निकाली काढली पाहिजे आणि 90 दिवसाचा काळ त्या ठिकाणी
लेवलवरती किती दिवसात अपीलच्या किंवा त्यांच्याकडे दाखल झालेला मॅटरच्या निपटारा करतील तेही सुद्धा उल्लेख करून घ्या.
आपल्याला एकच सांगतो की जी सूचना माननीय अतुल भातखळकरजींनी, योगेश सागरजींनी, माननीय भास्करराव जाधव आपण दिले, ही खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या सूचना आहेत आणि हेतूवर सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी जो हेतू आपला आहे सरकारचा की यांना काय हे बिल आणावं लागलं, यामध्ये याचे पार्श्वभूमी फार मोठी आहे, पण ती आपण त्या ठिकाणी ती प्रशासकीय आहे. मी एवढंच सांगेल की या बिलाच्या मागे उद्दिष्ट क्लिअर आहे की लोकांना या ठिकाणी थोडा त्रास कमी व्हावा. एक त्या ठिकाणी हायकोर्टात जाण्यापूर्वी जे छोटे छोटे या ठिकाणी काही ॲडज्युडिकेशनचे प्रकरणं काही सर्वच मोठे नसतात, काही काही छोटे छोटे त्या ठिकाणी व्यावसायिक असतात, काही त्या ठिकाणी घरांच्या केसेस असतात ज्यांच्यावर जास्त कधी कधी तर काही काही आमचे जे महान लोक आहेत खालचे हे इतकं लावून देतात की तुम्हाला ते सहन म्हणजे काही लोकांना तर आत्महत्येकडे जावं लागतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कधी कधी अधिकाराचा दुरुपयोग होतो आणि हेही समजा जर त्यांना आता माहिती होईल की बाबा शासनाकडे हे जाऊ शकतं, शासनाकडे या ठिकाणी ही अपील होऊ शकतं, तर काही उद्योग मात्र नक्की कमी होतील असेही आहे. त्यामुळं 90 दिवसाची भास्करराव आपण त्या ठिकाणी अट ठेवू, 90 दिवसाच्या आतमध्ये, कारण हे फायनान्शियल इम्प्लिकेशनचे केसेस असतात. त्यामुळं कुठेही एक तर अतुलजी आपल्या मनात जी शंका आहे की आपण का घेतो आहे, यामागे सर्वसाधारण लोकांनी जे आपल्याकडे अनेक वेळा मागण्या केल्या आहेत की बाबा आम्हाला डायरेक्ट हायकोर्टात जावं लागतं, या ठिकाणी अर्धन्यायिक केसेससारख्या अनेक लोकांच्या मागण्या आल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर या मागण्याचं मोठं एक 400-500 पानाची फाईलच आपल्याकडे आहे की आपण ही आमची या ठिकाणी मागणी ही मान्य करावी म्हणून आपण हे कायद्यात बदल करतो आहे. आणि त्यामुळं तसं क्वासी ज्युडिशियरीमध्ये वेळेचं बंधन टाकता येत नाही, पण आपण त्या ठिकाणी एक मात्र नियम करून या ठिकाणी कायद्याच्या माध्यमातून काही याच्यात नियम करता येईल का, अजून काही त्या ठिकाणी तुमच्या सूचनाचा विचार करता येईल का, या सर्व बाबीचा विचार करता येईल. एक गरज पडली या सर्व विषयात, जसं संजय गायकवाडनी सांगितलं, अभिजित पाटीलनी सांगितलं, भास्करराव, एक SOP मात्र याची काढता येईल की SOPमध्ये IGR, DIGR त्याच्या खालचे जे लोक आहेत या सर्वांनी 90 दिवसामध्येच या ठिकाणी या सर्व केसेस निकाली काढाव्या अशी एक SOP करता येईल. आणि त्यानंतर वाटलं SOPने काही होत नाही आहे तर मात्र मग पुढं या ठिकाणी कायदा करूनही आपल्याला या ठिकाणी असे त्या ठिकाणी नियम करता येतील का, याचाही आपण आपल्या जे आपले AG आहेत, AGकडनं त्या ठिकाणी आपल्याला तसे काही लिगल आपल्याला त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेता येईल. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, हे बिल जे आहे हे सर्वसाधारण व्यक्तीच्या मागणीवरनं आणि या ठिकाणी जनतेला वारंवार कोर्टाच्या हेलपाटा मारावा लागू नये आणि शासनाने सुद्धा याच्यामध्ये एक अपील असावी या उद्दिष्टाने केलेला आहे. सभागृहाला माझी विनंती आहे की या बिलाला आपण मान्यता द्यावी.
चला, प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
मान्य अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होचे बहुमत आहे. विधेयक एकमताने संमत झाले.
माननीय अध्यक्ष महोदय, सभागृहाने विधेयक एकमताने मंजूर केल्याबद्दल मी सभागृहाचे आभार मानतो. या ठिकाणी छोटंसं बिल आहे एक पोलीस प्रोटेक्शन देण्याबद्दल.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105, मामलतदार न्यायालय कंस सुधारणा विधेयक 2025.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. हा प्रस्ताव मांडताना छोटीशी सुधारणा आहे की जे वहिवाटीचे रस्ते आहे शेतकऱ्यांचे, या वहिवाटीच्या रस्त्यामध्ये जे अतिक्रमण आपण जे काढतो, अतिक्रमणाचा अडथळा दूर करतो, तेव्हा आपल्या ज्या अर्धन्यायिक केसेस चालतात आपल्या तहसीलदारकडे, SDOकडे, तर हे खटले चालवताना नोटीस देण्याची तरतूद आतापर्यंत नाही आहे. म्हणजे त्याची प्रक्रिया काय असली पाहिजे. आतापर्यंतच्या कुठल्याही संहितेमध्ये तहसीलदार जेव्हा नोटीस काढतो तो कसा काढला पाहिजे. त्यामुळं काही काही केसेस झाल्या कोर्टामध्ये, कोर्टाने नोटीसवरच, म्हणजे जी नोटीस काढली त्याच्यावरच त्या ठिकाणी त्या केसेस आपल्या ज्या डिसाईड केल्या होत्या त्या त्या ठिकाणी क्वॅश केल्या. आणि त्यामुळं हा एक थोडी सुधारणा 14मध्ये आहे. नोटीस बजावण्याची पद्धती काय असावी. अतिक्रमण शेतकऱ्याच्या पांधन रस्त्यावरचं अतिक्रमण काढताना, शेतरस्त्यावरचं अतिक्रमण काढताना किंवा कुठल्या अस्तित्व असलेल्या रस्त्यावरचं अतिक्रमण काढताना काय नोटीसची पद्धत असावी, नंबर 1. नंबर 2, 21(5) मोफत पोलीस बंदोबस्त देणे हे या ठिकाणी आपण तरतूद करतो आहे. ही तरतूद आता आपण आजपासून हा कायदा मंजूर झाल्यावर आता पोलीस प्रोटेक्शन मोफत कंपल्सरी आपल्याला द्यावं लागेल, ही एक तरतूद करतो आहे. आणि या ठिकाणी अधिकाराचं जे आपल्याला प्रत्यायोजन आहे, आपल्या जेव्हा महसूल संहिता तयार झाली तेव्हा आपल्या जिल्हाधिकारी आणि या ठिकाणी सहाय्यक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक आयुक्त असं 23मध्ये म्हटलं आहे. 23मध्ये काय म्हटलं आहे की अधिकार कुणाला फेरतपासणीचे तहसीलदारचा आदेश झाल्यानंतर, तर त्यामध्ये कायदा जसं म्हटलं आहे कलेक्टर हे या ठिकाणी तहसीलदारनंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, दुसरं म्हटलं आहे सहाय्यक उपजिल्हाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी, त्यानंतर उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक आयुक्त अशी डेफिनेशन आहे कायद्यामध्ये. पण हे डेफिनेशन कोर्टात चॅलेंज झाली. एका उपविभागीय अधिकाऱ्याने सही केली, उपविभागीय अधिकारी म्हणून सही केली. आता प्रांताला उपविभागीय अधिकारी म्हणतोच आपण, तो त्याचं नावच ते आहे उपविभागीय अधिकारी. तर ही उपविभागीय अधिकाऱ्याचा समावेश नाही आहे या 5 नावामध्ये, पण हा एक उपविभागीय अधिकारी हा एक समावेश करतोय, जेणेकरून उपविभागीय अधिकारी म्हणून सही केल्यावर तो आदेश टिकला पाहिजे वर कोर्टमध्ये वगैरे, म्हणून ही एक उपविभागीय अधिकारी याच्यामध्ये ही तरतूद ॲड करतो आहे. एवढंच एक नामांकन ॲड करतो आहे. एक पोलीस बंदोबस्त देण्याबद्दलची कायदेशीर तरतूद करतो आहे. आणि तिसरं, नोटीस बजावण्याची पद्धती काय असावी याबद्दल.